मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, चेंडू ह्या छत्रपती संभाजीनगरचा कुणाबरोबर पाळणार आहे?
महबूब 8000.
महबूब बरोबर पाळताना दिसणार आहे. पहिल्यांदाच आला या भागात?
नाही, सात सहा सात मैदान झाले.
बरं बरं, आला होता. बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय? ह्याचं बोला. कुठला हा?
मुंबईचा.
मुंबईचा आहे का? बरं, आटील ड्रायव्हर यांच्याकडे आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा सोन्या. सोन्याचं गाव कुठलं आहे? आंबोडीचा सोन्या. आणि ह्याचं नाव राजा. कुठला? आंबोडीचाच का? ए आदत बच्चा आणला आहे. कुणाबरोबर पाळणार आहे आज?
मल्हार बरं.
मल्हार बरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव कुठलं मित्रा? होळकरवाडीचा सुंदर आहे. कुणाबरोबर आहे आज, कसं नियोजन?
नियोजन अजून सेट नाही आले.
बरं, त्यांच्याकडे आहे. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते. आज कोणती कोणती बैल आणलीत?
आज डुंगी एक्सप्रेस, नांद्या.
नांद्या. अजून दुसरा?
बालमा येतो या.
नांद्या आणलाय मित्रांनो आणि बलमा येतोय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुपनेकरांचा सोन्या पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
खडक वाचल्याची बुलेट.
खडक वाचल्याची बुलेट बरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मल्हार सुद्धा आलाय. दादा, गाव कुठलं मल्हारचं? बरं बरं, चिलेवाडी. आज कुणाबरोबर नियोजन आहे?
आज गोडांबी दादांच्या बैलाबरोबर सुंदरबन.
सुंदर बरोबर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महबूब पण आलाय 58 58. गाव कुठलं दादा आहे? हां, काळूबाई मांढरदेवी. बरोबर. आणि प्रॉपर मांढरदेवमधलंच का? वा वा, बऱ्याच लांब आलाय. आणि दुसरी कोणती बैल आणलीत? पलीकडच्याचं नाव काय दादा? शंकरचं गाव कुठलं? बोहर नाजरे. आणि कुणाबरोबर पाळणार आहे हा? महबूब बरोबर पाळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत पण आलाय 007. कुठलं गाव भारतचं? सोनवडीचं. कुणाबरोबर नियोजन आहे आज भारतचं, कसं काय? फलटणचं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सूर्या पण आलाय. सूर्याने बघा अंगावरती लिहिले आमदार केसरी. का हो चव्हाण पाहुणे आहे की नाही? नमस्ते. अजून कोणता आणलाय?
राहिलेला.
डॉन बोला, डॉन बोला, डॉन वडकीर राहिला होता.
बळीराम शेळकेचा.
बरं.
शंकरन बोला राहिला.
मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण आलाय बघा, चाललाय फाटी दाखवायला. चला शुभेच्छा तुम्हाला. बाकी काय म्हणताय चव्हाण साहेब?
काय साहेब, तुमच्या सर.
आज बोला तर कोण पायरा होतो त्या दिवशी?
बळीराम शेळके का नाही वाटत होतोय. त्यांचा शंकर होता.
कितवा क्रमांक पटकवला?
क्वार्टर फायनलला म्हणजे सामनाच झालाय गाडीचा.
सामना झाला. बरं बरं, चला असं शुभेच्छा तुम्हाला.
हो, ठीक आहे.
रूमकरांचा कबाली 4x4 पण आलाय. माऊली पण आलाय मैदानामध्ये. बारामपूर बारामती. मित्रांनो, फौजी पण आलाय. फौजीचं गाव बारामपूर. मित्रा, दादा, नाव काय तुमचं?
गणेश टिळेकर.
कुठलं गाव? एखतपूर. आज कोणती कोणती बैल आणली?
काय नाव आहे याचं?
दबंग.
दबंग. पलीकडच्याचं? बरं, ह्याचं काय?
शंकर.
शंकर. आणि हो शायनर. कुठलं गाव म्हणला तुम्ही? एकतपूर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. त्याचं नाव काय? मित्रांनो, मथुर आणि देवा आलाय. गाव कुठलं मथुर आणि देवाचं?
सासवडच.
सासवड. आणि तुझं नाव काय मित्रा?
अथर्व निंबाळकर.
बरं, अथर्व निंबाळकर. बाजी. आणि पलीकडच्याच नाव काय?
रॉबी.
रॉबी. गाव कुठलं?
फलटण.
फलटणचा बाजी आणि रॉबी. रॉबी. कसं पहिरे कसे आहेत दादा?
ह्याला नाशिकचा बैल आहे ओम्या म्हणून.
बरं, आणि
ह्याला इथला खडकीतला बैल आहे.
खडकीतला बैल आहे.
तांडव म्हणून.
तांडव म्हणून. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, कोंढणपूरकरांचा हरण्या पण आलाय. मित्रांनो, हिंद केसरी हरण्या सुद्धा मैदानामध्ये आलाय. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे आज अंबरनाथच्या पेलवानच्या जोडीला.
पैलवानच्या जोडीला पळताना दिसणारा हिंद केसरी हरण्या. बाकी कसं काय पुसेगावची तयारी कशी करण्यात आली?
पुसेगावची तयारी चालूच आहे समजा, जे अजून परत चालू आहे. बघू आता लास्टच्या 2 दिवसावरती ठेवू.
बरं बरं बरं. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
उमऱ्याचा शंभू आहे. आणि ह्याचं नाव काय? मल्हार. ह्याचं गाव कुठलं?
नगर.
नगर. अच्छा, अहिल्यानगरचं आहे का? बरं बरं. आणि कोणाबरोबर पाळणार आहे आज काय?
शंभूसोबत.
शंभूसोबत पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक शिंगी साबण पण आलाय. गाव कुठलं एक शिंगी साबणचं? जेजुरी. आज कोणाबरोबर नियोजन आहे? बरं बरं, पहिरे करणार माहिती. बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय मित्रा?
काळेवाडीची रायफल.
मित्रांनो, काळेवाडीकरांची रायफल पण आली. कसं नियोजन आज?
आज देवडीतला शंभू आहे.
देवडीकरांचा शंभू पाळणार आहे काळेवाडीच्या रायफल बरोबर. मित्रांनो, पाडेगावकरांचा सोन्या पण आलाय ना आज? नमस्ते. सोन्याला आणले ना? कोणाबरोबर आज नियोजन कसं काय? गोट्या पैलवान. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा शिवा आलाय. आणि पलीकडच्याचं नाव काय दादा? रायफल. तो पण गोठावड्याचाच का? बरं, चला शुभेच्छा.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जाला आणलाय मित्रांनो वडाच्या वाडीचा. कितव्या गटात पळेल अंदाज?
19 नंबर.
बरं, आणि पायरा?
पायरा घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा.